बोल मेरी बहना बोल बोल. एकच नारा, एकच नारा, सगळे आमच्या हक्काचे.
जिल्हा धाराशिव. या धाराशिव जिल्ह्यामधील आरोग्य सेविका म्हणून काम करत आहे PSC लेवलला. आणि 14 मार्च 2024ला जो आमचा समायोजनचा GR निघालेला आहे, तो शासनाने अजून त्याची अंमलबजावणी केलेली नाही. काही माझ्या बहिणी वय होऊन बी 55पर्यंत वय आहे, त्यांनी परमनंटचा भोग कधी घ्यावा? आणि शासनाने आमची अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर समायोजनच्या ऑर्डर सोडाव्या. सगळ्यांची अपेक्षा आहे. जवळजवळ 16 महिने होऊन गेले तरी बी शासनाने आज देतील, उद्या देतील, निवडणूक होऊन गेल्या, आचारसंहिता होऊन गेल्या, तरी बी पुढील अजून निवडणूक दुसऱ्या आलेल्या आहेत. त्या निवडणूक आणि आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला आमच्या समायोजनाची अंमलबजावणी करावी. आणि वय मर्यादा ते संपून गेलेले आहे. सर्व सगळ्या त्यांचं कॅबिनेटची वाट बघून आणि त्या कॅबिनेटमध्ये आमचा विषय घेतला जात नाही, टाळाटाळ केला जातो. तर आरोग्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमची अशी पूर्ण बहिणीची, महाराष्ट्रातील बहिणीची एकत्रीकरण समितीची अशी विनंती आमची तुमच्याकडे आहे की आम्हाला लवकरात लवकर समायोजनाच्या ऑर्डर दिल्याच पाहिजे.
मग हे आपली
त्याशिवाय आम्ही उठणार नाही.
आपला भाऊ ही मागणी ऐकेल का? आपल्या अर्था जे टाव आहे तो भाऊ ऐकेल का आपला? सरकारमध्ये बसलेले तीन भाऊ आहेत.
ऐकावंच लागेल. जे आमच्या आरोग्य, आमच्यावर जी आरोग्य सेवा जी दिली जाते लोकांना, तर त्या आरोग्य दवाखान्यातील काही जर गोष्टी झाल्या तर ते शासन जबाबदार राहील. आम्ही आमच्या हक्काच्या गोष्टी मागतो.
काय म्हणतात?
900 कर्मचारी आहेत. सर्व कर्मचारी बेमुदत संपावर आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत.
मग सरकारनं काय आश्वासन दिलं का नाही आपल्या शिष्टमंडळाला?
GR काढलेला शासनाने 2024, मार्च 2024 मध्ये GR काढलेला आहे की 10 वर्ष ज्यांचं झालेलं आहे, एक वेळची विशेष बाब म्हणून यांचं सरसलग समावेशन करा. पण अद्याप एकाचंही समावेशन शासनाने केलं नाही. फक्त कागदोपत्री प्रक्रिया चालू आहे, प्रक्रिया चालू आहे असेच आश्वासन आम्हाला आतापर्यंत देत आले व आम्ही आंदोलन मागे घेत आलो. पण आता जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
अंमलबजावणी करण्यासाठी कोण नेमकं टाळाटाळ करतंय? अंमलबजावणी करण्यासाठी नेमकं कोण चालढकल करतंय?
प्रशासन.
प्रशासन स्तरावर याची चालढकल होत आहे. सर्व मंत्री महोदय आमच्या बाजूने आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आमच्या बाजूने आहेत. सर्व लोकप्रतिनिधीचं म्हणणं आहे की यांचं समायोजन झालं पाहिजे, कारण हे 15 ते 20 वर्षापासून हे कर्मचारी या ठिकाणी अत्यंत कमी वेतनामध्ये राबत आहेत. पण प्रशासनाकडून याची चालढकल होत आहे व सर्व प्रत्येक वेळेस पत्र काढले जात आहे, ही माहिती मागितली जाते. आतापर्यंत 20 वेळेस माहिती देण्यात आली.
प्रशासन म्हणजे नेमकं कोण?
महाराष्ट्र शासन.